आजच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी काँग्रेस पक्ष म्हणून विजय वगटीवार मी असो आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत काल जयंत आजगावकर असतील अभिजित अंजारे असतील सगळे आमदार इथं उपस्थित राहून आपल्याला पाठिंबा दिला रोहित पवार इथं मुक्कामाला या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत हे सांगण्यामागचं हो कारण सा एवढं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे प्राग्ती या ठिकाणी आलेलो आहोत आज राज्यात ऑक्टोबरमध्ये जीव झाला निवडणुका तोंडावर होत्या निवडणुकीच्या तोंडावर या ठिकाणी पाण्या पुसण्याचं काम या सगळ्या मंडळींनी प्रामुख्याने केलं परंतु मार्चचं बजेट झाल्यानंतर किमान या मध्ये या सगळ्या गोष्टीला चालना मिळेल गती मिळेल अशी आम्हाला अपेक्षा होती परंतु दुर्दैवानं आता पन्नास हजार कोटीच्या पुराण्या झाल्या साडेनऊ लाख कोटी कर्ज झालं मग हा निर्णयाच्या अंमलबजावणी करायला तुमचे हात बांधलेत का असा प्रश्न आमच्या सरकारला त्या ठिकाणी तुमचे हात बांधलेत का एका बाजूला या महाराष्ट्रामध्ये शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ गरज नसल्यानं तुम्ही करता दुसऱ्या बाजूला आमच्या हक्काचे पैसे द्यायला मात्र तुमचे या ठिकाणी ना असते आणि म्हणून याचा जेवढा निषेध करावा तेवढा निषेध आम्ही करणार आहोत आम्ही मग अशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना ताकद देण्यासाठी प्रचलितच धोरण असू दे टप्पा आंदोलनाचा विषय असू दे हे सगळे विषय मार्गी लागले पाहिजेत ही आमची महाविकास काँग्रेस पक्ष म्हणून आमची भूमिका या ठिकाणी आहे आणि म्हणून या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे सातत्यानं हा प्रश्न घेऊन जाण्याची भूमिका आमची असणार आहे सभागृहात काय करायचं कशा पद्धतीने करायचं हे धोरण आम्ही आता गेले गेले या ठिकाणी करू परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आमचं ठरलंय हलायचं नाही आमचं ठरलंय